आज आपण कानगाव या ठिकाणी आहोत आणि कानगाव या वनक्षेत्रामध्ये मात्र या ठिकाणी सतत असणारी वाहतूक व या वाहतुकीच्या ठिकाणीच 3-4 दिवसापूर्वी 6 म्हशीची वासरेही टाकण्यात आलेली होती आणि त्याची दुर्गंधीही आता सध्या खूप काही येत असून 6 जनावरांची जी दुर्गंधी आहे ती अतिशय भरपूर प्रमाणात येत असून त्या दुर्गंधीमुळे मात्र या ठिकाणाहून जाणाऱ्या येणाऱ्यांच्या श्वासोश्वासाद्वारे जे काही विषाणू जाऊ शकतात अथवा त्या जो वासाचा त्रास आहे, उलट्या होऊ शकतात, कोणाला अनेक बाबी या निर्माण होऊ शकतात आरोग्याच्या दृष्टीने. तरी ज्यांनी गोठ्यातील एकदम 6 जी वासरे टाकलेली आहेत, एका घरचं एकच वासरू असू शकतं, परंतु अशी 6 जनावरे जी वासरांची पिल्लं म्हणजे जी वासरे आहेत म्हशीची, ती एक ठिकाणी 6 कशी काय येऊ शकतात? तरी हा प्रकार नक्कीच गोठ्यावरील असू शकतो. तरी कानगावकरांच्या वतीने व या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्यांच्या वतीने अशा गोठा चालक व गाई म्हशी शेतकरी बंधू असतील त्यांना एक शेवटची विनंती करण्यात येत आहे की आपण आपली मृत जनावरेही रस्ता सोडून आतमध्ये, हे पहा भरपूर प्रमाणात हे जंगल आहे, ह्या वनक्षेत्रामध्ये आपण आतमध्ये वन विभागाच्या परवानगीनुसार जर मिळत असेल तर टाकू शकता अथवा आपल्या भागातील जनावरे ही आपल्या भागातच आपल्या शेतात त्यांना खड्डा करून आपण त्याचा अंत्यसंस्कार करू शकता, त्याची विधी करू शकता, त्याची वाट लावू शकता. परंतु असं सर्वसामान्यांचं रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांचं आरोग्याशी खेळण्याचा, आरोग्य धोक्यात आणण्याचा आपल्याला कोणताही प्रकारचा अधिकार हा नाही. सामाजिकदृष्ट्या रस्त्यावर टाकण्यात येणारी मृत जनावरे ही खूप अतिशय महत्त्वाचा व भयंकर प्रश्न आहे. या ठिकाणी अनेक श्वान येत असतात आणि त्या श्वानांच्या कळवंडीमुळे एखाद्या वाहन चालकावर, मोटरसायकल चालकावरती ते हल्लाही करू शकतात, हे नाकारता येणार नाही. म्हणजेच त्या मृत जनावरांचे नुकसान हे जाणाऱ्या येणाऱ्यांना दुर्गंधीसोबतच जे श्वान आहेत हे श्वानही हल्ला करू शकतात. म्हणजे आपल्या एका मृत जनावरामुळे समाजाचं किती नुकसान होतं याचा आपण स्वतःहून कधी विचार करणार आहात की नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. सामाजिकदृष्ट्या आपण रस्त्याच्या अगदी 5 फूट अंतरावरच जर असे मृत 5-5 6-6 वासरे टाकत असू तर विचार करण्यासारखं.